कधी कधी असं बघायला मिळतं की काही लोक संपूर्ण घरदार माळकरी, आळंदी पंढरीची वारी करणारे माणसं आहेत, एकादशी व्रत धारण करतात, घरामध्ये सगळा परमार्थ आहे, पूजा नित्यनेमाने करतात देवाची, पण तरी बी अचानक कधी कधी एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये त्या परिवारामधला जो मोरक्या असतो, घरातला कर्ता माणूस असतो, जो घरातला मालक असतो, तो घरातला मालक अचानक त्या घरातल्या मेन मालकाचीच डेथ होते. अचानक ॲक्सिडेंट होऊन तो माणूस या जगाचा निरोप घेऊन जावं लागतं त्याला. मागं राहिलेलं जे परिवार आहे ते सगळं परिवार उघड्यावर पडतो, उन्हात तो परिवार पडतोय. भजन करतायत माणसं, परमार्थ करत होते, पण तरी सुद्धा देवानं त्या परिवाराच्या जीवनात दुःख का दिलं? बघा सज्जन हो, कधी कधी अशी वेळ ज्या वेळेला येते ना, अशी वेळ आल्यानंतर मागं राहिलेले जे माणसं आहेत, घरातल्या कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाल्यानंतर मागं राहिलेले जे माणसं आहेत, त्या मागं राहिलेले माणसाचा विश्वास देवावरचा उडून जातो. ते मागं राहिलेले माणसं म्हणतात, भजन करून आळंदी पंढरीची वारी करून व एकादशी व्रत करून माळ गळ्यामध्ये घालून भजन पूजन करून जर जीवनामध्ये दुःखच येत असेल तर मग ते भजन करायचंच कशाला? एक लक्षात घ्या सज्जन हो, जीवनामध्ये आपल्या सुख आणि दुःख येतंय त्याचं कारण आपलं कर्म असतं, लक्षात घ्या.